सगळेजण या कारणासाठी ते जमलेलो आहे माझ्याबरोबर आमच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे माजी आमदार सन्मान्य नातूसाहेब आहेत आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य मोरेजी सन्मान्य राजेश सावंतजी आहेत आणि माझ्या बाजूला आपल्या ह्या भागाचं अतिशय सक्षम नेतृत्व आमच्या रत्नागिरीचं अतिशय भक्कम असं नेतृत्व प्रशांत जाधवजी माझ्याबरोबर आहेत आणि आपल्या प्रत्येकाच्या मनातल्या असंख्य प्रश्नांची उत्तरं आजच तुम्हाला मिळणार नाहीत आजच सगळ्या ब्रेकिंग न्यूज तुम्ही चालू शकणार नाहीत आज ट्रेलर प्रकाशनाचा दिवस आहे आणि आजची ही जी भेट मी आपल्या वशिष्ठ देरीला दिलेली आहे आणि आमचे प्रशांत यादवजी यांनी ओके okay, ओके okay. इच्छा व्यक्त केली आमचाही त्यांना आग्रह भारतीय जनता पक्ष म्हणून होता की एक सक्षम नेतृत्व या भागातलं ज्यांनी या भागातल्या असंख्य लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणलं आहे सहकाराच्या माध्यमातून असंख्य तरुणांच्या दोन हाताला काम दिलेलं आहे ज्यांचं कार्यकर्त्यांचं एक फार मोठं जाळं आहे असं नेतृत्व अगर आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलं तर निश्चितच आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना अजून भक्कम होईल आम्हालाही तळागाळामध्ये पोचण्यासाठी एक अतिशय चांगले चांगला सहकार्य भेटेल आणि शतप्रतिशत भाजप हा जो आमच्या नेतृत्वाने जो काही नारा दिलेला आहे त्या दिशेने वाटचाल करत असताना प्रशांत यादवजींसारखे एक चांगले सहकारी अगर खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या भारतीय जनता पक्ष ही या भागात भक्कम होईल रत्नागिरीत भक्कम होईल आणि ही सगळी भावना आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांकडे आम्ही चर्चा केली आम्ही मग प्रशांत यादवजींना पण आग्रह केला त्यांनाही विनंती केली आणि आमच्या प्रदेश अध्यक्षजींच्या बैठकीमध्ये प्रशांत यादवजींनी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्टला भारतीय जनता पक्षाचं नरिमन फोंडला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी साहेब आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या एकोणीस तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे आणि ते त्यासाठी मी आवर्जून त्यांना आज भेट देण्यासाठी आलो आहे त्यांच्या जवळच्या निक निकटवर्त सगळ्याच कार्यकर्त्यांशी त्यांच्या कुटुंब्यांशी आमची चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच जो एकोणीस तारखेला होणाऱ्या प्रवेशाच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या त्यांचा आग्रह होता की आम्ही त्यांच्याकडे मी नातूसाहेब आमचे जिल्हाध्यक्ष <coughs> सगळेजण त्यांच्याकडे यावं त्यानुसार आम्ही सगळेजण आलो आमची चांगली चर्चा झालेली आहे आणि आता एकोणीस तारखेला जेव्हा त्यांचा अधिकृत पद्धतीने प्रवेश होईल आमच्या मुख्यमंत्री साहेब आमचे प्रदेशाध्यक्ष आणि राणे साहेबांच्या उपस्थितीमध्ये मग पुढच्या दिशेबद्दल एक एकंदरीत वाटचालीबद्दल आम्ही तेव्हा आपल्यासमोर आमचे सगळे पुढची भूमिका मांड पालक उदय भारतीय जनता पार्टीने अशी काय जागू केली की हे सगळे तुमच्यामध्ये आहे बघा उदय सामंतजी आमच्या सरकारमध्ये ज्येष्ठ मंत्री आहेत रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत त्यांनी एकंदरीत आमच्या प्रशांत यादवजींनी जे काय सहकाराचं जाळं इथे उभं केलेलं आहे वशिष्ठी देवीच्या निमित्ताने ते देवीला भेट देण्यासाठी आले होते त्यांना त्यांनी हे काय जे ज्या पद्धतीने त्यांनी तरुणांना दोन हाताला काम देत आहेत उद्योगमंत्री म्हणून या भागाचे लोक पालकमंत्री म्हणून अगर ते इथे भेट देण्यासाठी येत असतील तर त्याच्यामध्ये राजकीय दृष्टिकोन बघण्याची काहीच गरज नाही होते शेवटी बघा प्रशांत यादवजी एक अनुभवी नेतृत्व नेतृत्व आहे त्यांना निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार त्यांचा आहे आणि शेवटी त्यांनी तो निर्णय का घेतला कुठला निर्णय का नाही घेतला हा शेवटी तुम्ही त्यांच्यावर सोडलं पाहिजे आणि म्हणून आज त्यांनी निर्णय घेतल्यामुळे भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी निवडल्यामुळे आज आम्ही सगळे इथे बसलेलो जबाबदारी देणार जे पण देव ते तुम्हाला सांगून देणार नाही <laughs> तुम्ही दिल्यानंतर तुम्ही चांगली ब्रेकिंग न्यूज चालवाल चांगल्या पद्धतीने तुमचा व्ह्युअर्स वाढतील तुमचा खप वाढेल फक्त एक लक्षात घ्या आम्ही एक नाही नेत्याला पक्षामध्ये प्रवेश करतो नेत्या त्यांनी सहा हजार आठशेनीच फक्त ते कमी पडलेले आहेत विधानसभेला मी तीन वेळा विधानसभा लढलेलो आहे सहा हजार आठशे इज नथिंग म्हणजे एकोणतीसला ताकदीने भारतीय जनता पक्षाचा इथे आमदार असेल आणि <laughs> म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे आम्ही जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलो आम्हालाही भारतीय जनता पक्षाने ताकद दिली का भारतीय जनता पक्ष हा एकमेव असा पक्ष आहे जो कार्यकर्त्यांच्या मागे उभा राहतो खऱ्या अर्थाने ताकद देतो दुसरे नुसतं बोलतात आम्ही काँग्रेसचा हा अनुभव घेतलेला आहे नुसतं बोलतात पण भारतीय जनता पक्ष हा खऱ्या अर्थाने अगर ताका आमची इच्छा अगर यादवजीनी ते पक्ष संघटना वाढवावी तर त्यांच्या नावापुढे अगर आम्ही पदच लावलो नाही तर काय करणार निधी कशी देणार तर म्हणून जे काय गरज आहे त्या पद्धतीची ताकद त्यांच्या मागे उभी करणार आहे तर दोन दोन हजार एकोणतीसला आपण जसं आत्ता बोलला की प्रशांत यादव पुढचे उमेदवार असतील आमदार असतील तर भाजपचा दोन हजार एकोणतीसला असा अजेंडा आहे की स्वबळावरती भाजपचे सगळे आमदार त्याबद्दलची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते व्यक्त करतील हे कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे अगर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही मला विचारलं तर माझी हीच भावना आहे ना की हे आमचे इकडचे आमदार आहेत आणि त्या दिशेने आम्ही काम करणार कारण आज जे काय वातावरण आज कोकणामध्ये ज्या पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रवेश होतो आहे आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आमचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत तुम्ही त्यांनाही विचारलं तर प्रत्येकाची इच्छा आहे की आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वबळावरच लढलं पाहिजे कारण आमची ताकद आहे तळागाळात ताकद वाढते आहे काही दिवसाअगोदर आमच्या मोरेजींनी पण ती इच्छा जाहीर पद्धतीने व्यक्त केलेली आहे आता आम्ही एवढे कार्यक्रम आता आम्ही रक्षाबंधनाच्या देवाभाऊसाठी कार्यक्रम घेतला हर घर तिरंगाचा आमचा कार्यक्रम आहे भूतनिहाय आमची संघटना भक्कम आहे एवढे सगळे कार्यक्रम आमचे कार्यकर्ते घेतल्यानंतर <laughs> त्यांची इच्छा आहे ना की साहेब आम्हालाही कधी जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबड लढून तुम्हाला आमची किती ताकद आहे दाखवण्याची संधी तरी द्या हातचं <laughs> राखून किती वेळ वर्ष ठेवायचं एकदा झाकली मूठ सवा लाखाची उघडायची आणि दाखवायचं काय भारतीय जनता पक्षाची ह्या रत्नागिरीमध्ये किती ताकद आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्यामध्ये दाखवण्याची चांगली संधी आहे असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव आता आमच्यावर आहे म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रदेश अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना सांगा की आमचं इथे आमची लढाई पुढची स्वबळावरच असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांची भावना मी नेत्या ने मंडळीकडे पोचवे आमदार सुद्धा याच युतीमधले आहेत आपल्यामध्ये आणि मग पुढचं गणित कसं असणार आहे कारण बघा प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून अजित पवार गट म्हणून ते आपलं पक्ष वाढवणार आहे त्यांना त्यांचा अधिकार आहे त्यांच्या कार्यकर्ते त्यांना उद्या का आग्रह धरतील की निकमजी तुम्ही इथे सो बडवलं तर त्यांनी लढवलंच पाहिजे मग कशाला मग यु महा महायुतीचा विचार करा प्रत्येकाने आपला आपला पक्ष वाढवायलाच पाहिजे आम्हालाही कळलं पाहिजे ना की आम्ही रत्नागिरीमध्ये किती पाणीमध्ये आहोत नेहमी आमचं हातचं राखून असतं आमच्या कार्यकर्त्यांना आपली ताकद दाखवण्याची संधी मिळत नाही आहे आता अगर प्रशांत यादवजींसारखे चांगलं नेतृत्व इथे येत आहे भक्कम नेतृत्व येत आहे सहा हजार आठशे फक्त कमी पडणं म्हणजे विचार करा किती जिल्हा परिषदमध्ये ह्यांना लीड असेल मग तेही ताकद अगर आम्ही व्यवस्थित पद्धतीने पक्षाच्या व्यवस्थित वापरली नाही तर मग उपयोग काय आज आमच्या प्रशांत यादवजीना भेटण्यासाठी आलेलो आहे तुम्हाला एवढी ब्रेकिंग न्यूज एकोणीस जून ऑगस्ट ची दिलेली आहे सगळं एकत्र करून तुमच्या मोबाईल बॅटरी संपेल जिल्ह्यात जिल्ह्यात निधीवरून ओढाटाण सुरू आहे नातू साहेब या विषयात नेहमी बोलत असतात हेच कधी नाही शेवटी थांबेल कधी जेव्हा आमची भारतीय जनता पक्ष म्हणून स्वबळाची ताकद आम्ही दाखवू <coughs> आता आम्हाला कमीच मोजलं जातं कारण आमच्याकडे आमदार नाही सदस्य आमच्याकडे फक्त खासदार आहेत जे राणे ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या ताकदीवर निवडून आणलेलं आहे ते तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नातूसाहेबांनी जी भूमिका मांडली शेवटी आमच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा गा गावागावात आमच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क आहे लोकं जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना निवेदन देतात कार्यकर्त्यांनी करावं हो काय आता जिल्हा नियोजनची जे काही मी समीकरण मी माझ्या हातात आलेले संपर्क मंत्री म्हणून किरण जी आमदार आहेत त्यांना वीस कोटी दिलेले आहेत आपले उदय सामंतजी स्वतः त्यांनी वीस कोटी आपल्या मतदारसंघासाठी ठेवलेले आहेत निकमजींना वीस कोटी दिलेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून साहेबांना फक्त पाच कोटी दिले आहेत हे थांबणार कधी जिल्हा नियोजनमध्ये आम्हाला आमचे लोक पाहिजेत ना <coughs> आम्हालाही आमची तेवढीच ताकदी आमचे मतं आहेत आज कोकणातला अशी परिस्थिती आहे कुठलाही एक मतदारसंघ विधानसभेचा तुम्ही बघा जो भारतीय जनता पक्षाच्या ताकदीशी निवडून येऊ शकत नाही मी तुम्हाला सांगतो आज ही आजची परिस्थिती आहे आणि म्हणून आम्हाला अगर आमची निधी जास्त हवी असेल ज्या नागपूर साहेबांनी अतिशय विस्तृत पद्धतीने मांडली आम्ही आमची ताकद दाखवणार मुक्त करण्यासाठी गेली तीन वर्ष गाडा मुक्तीचा अडले असं की मेरिटाईम सुरू होते होती पुढे भेटले त्या संदर्भात हो सी देऊन टाकणार मी माझं काम फार फास्ट आहे तुम्ही चिंता करू नका थोडं वेळ थांबायची गरज नाही आता प्रांत अधिकारी भेटले मला मी माझ्या डिपार्टमेंटला सांगून टाकीन एन सी देऊन टाकणारच्या दृष्टीने आपल्या रस्त्या व्यवसाय देवगडमध्ये यावर्षी मत्स्य महाविद्यालय सुरू झालं होतं आणि काय होतं मध्ये कृषी मंत्र्यांची जबाबदारी दुसऱ्यांकडे गेलेली म्हणा तो त्याच आठवड्यात ती, ती बैठक होणार होती माझा प्रयत्न आहे की ह्याच वर्षी ती बॅच चालू व्हावी त्या सगळा इन्फ्रास्ट्रक्चर तयार आहे पुढच्या मंगळवारी ती बैठक आमची कृषी मंत्र्यांबरोबर ठरलेली आहे बाकी सगळा आमची पार्श्वभूमी तयार आहे माझीही अपेक्षा आहे की लवकर ह्या वर्षी आणि ते आणि दापोली विद्यापीठ बरोबर ते संलग्न ना असणार ना, नागपूरवर <laughs> नाही अल्ट्रा आता जयगड बंदरामध्ये शंभर टक्के तयारी नाही म्हणून अल्ट्राटेकचं जे काय जेटी आहे ना तिथे आमची उतरवण्याची ह्या वर्षी तयारी पुढच्या वर्षी आमची राय रत्नागिरी कारण का ती फक्त गणेश उत्सवासाठी नसणार ती ती रोरो सेव्ह आतापासून सुरू होणार म्हणजे रोज म्हणजे रोज तिथून माझगावरून बोट निघाली इथे तुमच्या रत्नागिरीत आली विजयदुर्गमध्ये आली तिथे पॅसेंजरना उतरवलं दीडशे गाड्या उतरवल्या दोन तास सर्व्हिसिंगसाठी त्यांना लागणार आणि परत ती जर म्हणजे दररोज तुम्ही मुंबईला येऊन जाऊ शकता दोन मोदी एक्सप्रेस सोडलाय रत्नागिरी आता जाहीर केलं ना रत्नागिरीसाठीचा एक थांबा दिलेला आहे चोवीस तारखेला आणि तेवीस तारखेला सिंधुदुर्ग आहे म्हणजे टोटल माझ्याकडे चार हजार लोकांना आम्ही घेऊन येणार आहे दोन्ही याच्यामध्ये म्हणजे आमचे जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे जे मंडळ अध्यक्ष आहे त्यांना सतरा आणि अठरा दोन दिवस बुकिंगसाठी लोकांनी संपर्क करावं साहेब मुंबई मुंबई गोवा महामार्गाची अवस्था मुंबई गोवा महामार्गाची अवस्था रत्नागिरी जिल्ह्यात भयानक आहे तर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर काय उपाय नाही आमच्या त्याच्यावर खरं म्हटलं तर आम्ही शंभर टक्के समाधी नसलो तरी आमचं त्याच्यावर फार बारकाईने लक्ष आहे खासदार राणेसाहेब स्वतः दोनदा नितीन गडकरी साहेबांशी बोललेले आहे आम्ही डब्ल्यू डी मंत्री आमचे शिवेंद्रराजे आम्ही सगळेजण त्यांच्या संपर्कात आहोत नातूसाहेब संपर्कात आहोत आमचा हाच प्रयत्न आहे की लोकांना कमीतला कमी त्रास व्हावा पण ज्या गतीने काम सुरू आहे मला विश्वास आहे की पुढच्या वर्षा पपासून तुम्हाला हा प्रश्न आम्हाला विचारायला लागणार नाही सिंधुदुर्ग हायवे आपण बघतो राणे कुटुंबियांचं किंवा सगळं बघितलं तर अशीच अपेक्षा आहे की इथपर्यंत अगदी खवटी कशापर्यंत होण्यासाठी तर बघा चो दोन हजार चोवीस पासून तुम्ही राणे साहेबांना निवडून दिलं की नाही आता तो इफेक्ट दाखवण्यासाठी आम्हाला एक दीड वर्ष द्या जेणेकरून तुम्हाला जसं रत्नागिरीमध्ये म्हणजे सिंधुदुर्गामध्ये आम्ही नव्याण्णव टक्के आमचं काम पूर्ण केलेलं आहे तसं रत्नागिरीकरांना पण आम्ही तेव्हा प्रचारामध्येच सांगितलं होतं की जे रत् सिंधुदुर्गामध्ये आम्ही हायवे संदर्भात करून दाखवलं त्याच पद्धतीने आम्ही इथे पण करून दाखवतो जो आमचा आधी शब्द आहे उद्धव ठाकरे म्हणतात की लोकशाही न्यायालयाच्या उंबीरट्यावर तडपते तिला कोणत्याही खंडपीठाने न्याय द्यावा न्यायाच्या प्रतीक्षेत आहे काय सांगा पण आतापर्यंत लोकशाहीने न्यायालयाच्या न्यायालयाने लोकशाहीच्या माध्यमातून न्याय दिलेलाच आहे आता त्याच्या मनाप्रमाणे घडलं नाही म्हणजे न्याय भेटत नाही असं काय होत नाही शेवट्या मुलांसारखं बोलणं झालं असं समजून ना माझ्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणजे तिथे लोकशाही मेली हां ज्यावेळी लोकसभेमध्ये आमचे सगळे उमेदवार निवडून आले तेव्हा मग लोकशाही जिवंत होती तेव्हा सगळं आलबेल होतं पण आम्ही विधानसभेला हरलो न्यायालयामध्ये आमच्या निर्णय आमच्या मनाविरुद्ध गेलं म्हणजे सगळं वाईट हे शेवड्या मुलांच लक्षा कोणाचा घेऊ टॉस आपलेली महानगरपालिका महानगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे हा मुंबई मुंबई भगवादारी आमचा महापौर बसणार तिथे मुंबईचा महापौर हा भगवादारीत असणार आणि महायुतीचाच असणार आमचे नातू साहेब अतिशय सक्षम आहेत टीकेला उत्तर देण्याचा त्यासाठी नितेश राहण्याची बिलकुल गरज नाही अतिशय विस्तृत पद्धतीने त्यांना त्यांना लोहे को लोहा काटताय जसं म्हणतायत ना तशा आमचे नातू साई सक्षम पद्धतीने उत्तर देत आहेत राणेंवर पण टीका केली लक्षात घ्या मुद्दा माझा हाच आहे ना जे काही भास्कर जाधवांची जी भूमिका आहे तीच उद्धव ठाकरेंची भूमिका आहे का, का तीच त्यांच्या पक्षाची भूमिका आहे का ते त्यांनी जाहीर करावं फक्त म्हणजे एवढं ब्रामणसाहेब ब्रामणसाहेब मी तेच बोलतो तीच उद्धव ठाकरेंची पण भूमिका आणि तीच उभाटाची भूमिका अधिकृत आहे का बाकी सगळ्याचं उत्तर नातू साहेबांना अतिशय सक्षम दिलेलं आहे फक्त तीच त्यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे का उभाटाची ते फक्त त्यांच्या उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं मग बाऊ विधानसभेमध्ये पडसाद किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कसे पडसाद उमटतात पूर्ण प्लॅन एक एक टप्प्याटप्प्याने मी सगळे विषय घेतो आहे तुम्हाला त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बदल द्यायचा आता हरणे बंदर आखले आणि दोन हजार दोनशे चौदा कोटी खर्च करून मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ते बंदर आम्ही तयार करतो आहे त्याच पद्धतीने हे जे तीन बंदराची तुम्ही नाव घेतली त्याच्याबद्दल पण आम्ही निधीची तरतूद करतो आहे तुम्हाला बदल निश्चित पद्धती दिसेल आता सरकारला संप येऊन नऊ ते दहा महिने झालेले आहेत आमचा हनीमून पिरियड आत्ताच संपतो आहे <laughs> <laughs> थोडा हळद उतरून देत तुम्हाला काम असते पक्षचिन्हा संबंधी उद्धव ठाकरे म्हणतात आठ ऑक्टोबरच्या आधी म्हणजे स्थानिक सर्व संस्थांच्या निवडणुका लागायच्या आधी चिन्हाचा प्रश्न निकाली काढावा असं म्हणतो आता ते आता त्यांच्या इच्छेप्रमाणे जगच चालतं ना आता